श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा, त्याचप्रमाणे कृष्ण जन्माष्टमीच्याही खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सर्वांना माहिती आहे की आजचा जो योग आहे हा योग हा खूप दुर्मिळ योग आहे, कारण श्रावणी सोमवार, चौथा श्रावणी सोमवार आणि ही गोकुळ अष्टमी म्हणजे कृष्ण जन्म हे एकत्र आलेले आहेत. म्हणून आपल्याला हा जो योग आहे हा दुर्मिळ योग आहे असं मी सुरुवातीला सांगत आहे. आणि या दिवशी आपल्याला खूप अशा सेवा, खूप असे उपाय करायचे आहेत. तर सर्वात प्रथम जर सांगायचं म्हटलं तर पहा, श्रावण महिन्यामध्ये स्नान, दान, धर्म, त्याचप्रमाणे विविध तीर्थस्थानी जाऊन तेथे जाऊन भेटी वगैरे देणं किंवा तेथे जाऊन दानधर्म करणं, सेवा करणं, पारायण करणं याला खूप असं महत्त्व आहे. तर ज्यांना कुणाला जाणं शक्य आहे त्यांनी निश्चित जावं, ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात राहूनही सेवा केल्या तरीही चालतं, कुठे जाण्याची गरज नसते. तर आजचा उपाय खूप छान असा आहे, कोणीही करू शकाल असा आहे. आणि आजचा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये गरिबीचा गही राहणार नाही, गरिबी नावाचा शब्दही कधी राहणार नाही. तुमच्या घरातील जे काही दारिद्र्य आहे ते दूर होण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होईल. तुमचा कोणताही उद्योग व्यवसाय असू द्या, छोटा मोठा कोणताही असू द्या, अगदी तुमचं कटलरचं दुकान असू द्या किंवा अगदी तुमचं टेलरिंगचं दुकान असू द्या किंवा मोठं तुमचं हे असू द्या, मोठा बिझनेस असू द्या, मोठ्या कपड्याचं दुकान असू द्या, तुमचा मोठा मॉल असू द्या, काही असू द्या, छोटा व्यवसाय काय मोठा व्यवसाय काय, कोणताही व्यवसाय असू द्या, त्यामध्ये यश प्राप्त करण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला सोमवारीच करायचा आहे. तर काय उपाय आहे हे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व शंकांचं निरसन होईल. तर काय करायचं आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातच महादेवाची पिंड निश्चित असणार आहे, कारण सर्व स्वामी भक्तांच्या घरामध्ये महादेवांचं लिंग महा म्हणजे महादेवांचं लिंग म्हणजे पिंड ही प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. प्रत्येकाने त्यावरती अभिषेक करतातच आणि जे कोणी करत नसाल तर त्यांनी प्लीज हात जोडून विनंती आहे, जल अभिषेक तरी किमान करा, दुधाचा अभिषेक करा, दह्याचा अभिषेक करा, पंचामृताचा करा किंवा मध वगैरे, तुम्हाला जो अभिषेक करणं शक्य आहे तो अभिषेक निश्चित घरातल्या घरात तरी करा. अभिषेक करून झाल्याच्या नंतर ना व्यवस्थित असं व्यवस्थित असं ते पिंड आपले म्हणजे भोलेनाथ समोर आहेत असं समजून व्यवस्थित असं पुसून वगैरे घेऊन पुन्हा त्यांना स्थान आपल्या मंदिरामध्ये द्यायचं आहे. बेलपत्र असेल तर बेलपत्र अर्पण करा, एखादं पांढरं फुल असेल तर ते अर्पण करा आणि आजची मूठ कोणती आहे हे तर सर्वांना माहिती आहे. आजची जी मूठ आहे ही जवस, जवस आपणा सर्वांना माहिती आहे, जवसची मूठ आहे आणि ही जवसची मूठ तुम्ही शिवलिंगावरती अशा पद्धतीने अर्पण करायची. असं म्हटलं जातं की ज जे आपण शिव म्हणजे जी मूठ आपण अर्पण करतो, जे शिवमूठ आपण महादेवाच्या पिंडींना किंवा महादेवाला अर्पण करतो ती डायरेक्ट तशीच अर्पण करायची नसते. तर अर्पण करताना वरून थोडं थोडं पाणी सोडत सोडत तुम्हाला हे ही शिवमूठ जी आहे ही लिंगावरती किंवा जे पिंड आहे पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायची असते. अशा पद्धतीने तुम्ही हे मूठ वगैरे अर्पण करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तुमच्या घरामध्ये म्हणजे सॉरी तुमच्या अंगणामध्ये तुळशीचं वृंदावन निश्चित असेल, काहींच्या बाल्कनीमध्ये असेल, काहींच्या गॅलरीमध्ये असेल, काहींच्या अंगणामध्ये असेल, तर ज्यांच्या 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 घरामध्ये घरामध्ये म्हणजे बाल्कनीमध्ये तुळशी मातेचं वृंदावन आहे किंवा ज्यांच्या अंगणामध्ये तुळशी मातेचं वृंदावन आहे त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर काय करायचं आहे, प्रथम तुम्हाला यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. साहित्य तुम्हाला एक मातीचा दिवा किंवा पंती लागणार आहे किंवा तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल तो स्वच्छ असा घासून पुसून घ्यायचा आहे. त्याला तुम्हाला कलाव्याची, लाल कलाव्याचा एक वात लागणार आहे किंवा वा लाल कलावा जो आहे तो एवढा असा वातीच्या आकाराचा कट करून घ्या, त्याची वात तुम्हाला लागणार आहे. समजा लाल कलावा नाही आहे आमच्याकडं तर तुम्ही लाल रंगाचा धागा घरामध्ये असेल तर तो धागा जरी घेतला तरी चालेल. लाल रंगाचा धागाही नाही तर मग तुम्ही काप जी कापूस वात आपली आहे त्याला थोडंसा जे कुंकू आहे त्या कुंकू लावलं जरी आणि ती लाल जरी वात करून ती दोन वातीची एक वात केली आणि त्या पंतीमध्ये लावली तरीही चालेल. पंतीमध्ये तुम्हाला इथे शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. इथे कोणतंही दुसरा तेल वगैरे चालणार नाही, तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला आजच्या दिवशी आजच्या दिवशी तुळशी मातेला लावायचा आहे. तुळशी माता ही विष्णुप्रिय आहे, आपणा सर्वांना माहिती आहे आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचं काम ही तुळशी माता करते आणि भगवान विष्णूंची कृपा ज्या घरावरती असते त्या घरावरती साक्षात लक्ष्मी मातेची कृपा ही नेहमी राहते आणि त्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर रूपामध्ये निश्चितच राहते. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी जो उपाय सांगते तो उपाय करायचा आहे. पहा, ज्यांच्या बाल्कनीमध्ये आहे किंवा गॅलरीमध्ये आहे त्यांनी काय करायचं आहे, ती कुंडी उचलायची आहे आणि गॅलरीमध्ये खाली ठेवायची आहे. कारण पुढं जे मी सांगणार आहे, जो उपाय सांगणार आहे, जी सेवा सांगणार आहे त्यासाठी ती त्या कुंडीला तुम्हाला प्रदक्षिणा घालता येईल अशा पद्धतीने तुम्हाला ती गॅलरीमध्ये ठेवून घ्यायची आहे. ज्यांच्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, ते सहजरित्या प्रदक्षिणा घालू शकतात. परंतु ज्यांच्या बाल्कनीत आहे त्यांनी बरोबर गॅलरीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये मधोमध ती कुंडी ठेवून घ्यायची आहे. आणि प्रथम काय करायचं, तुम्ही काय तुम्हाला यासाठी लागणार आहे काळे तीळ आणि पांढरे तीळ, दोन्ही तीळ लागणार आहे. एका बाउलम एका बाउलमध्ये थोडे काळे तीळ, दुसऱ्या बाउलमध्ये थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहे.
आणि हे सर्व घेऊन तुम्हाला तुळशी वृंदावन तुमचं जिथे आहे तिथे स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. प्रथम काय करायचं आहे, जे पांढरे तीळ तुम्ही घेतलेले आहे ते पांढरे तीळ मुठीमध्ये घ्यायचे. मुठीमध्ये घेऊन तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलत बोलत तुम्हाला हे तीळ तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला अर्पण करायचे आहेत. पहा, खाली जमिनीवरती अर्पण करू नका. जर जमिनीवरती अर्पण करत असाल तर निश्चित त्याखाली एखादी प्लेट घ्या. अगदी आपली जी पोहे वगैरे खाण्याची जी पेपरची प्लेट भेटते ती जरी घेतली तरी चालेल, किंवा घरातील एखादी प्लेट जरी घेतली तरी चालेल. ती प्लेट घ्या खाली आणि प्लेटमध्ये तुम्हाला हे जे पांढरे तीळ आहे हे असे मूठ सोडत सोडत तुम्हाला ते तुळशी मातेला अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करून झाल्याच्या नंतर तो दिवा मी तुम्हा तुम्हाला सांगितला, कलाव्याचा दिवा, तूप शुद्ध गाईचं तूप घालून जो कलाव्याचा दिवा घ्यायला सांगितला तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित करून तुम्हाला हा दिवा त्या तिळावरती, सफेद तिळावरती ठेवायचा आहे. सफेद तिळावरती ठेवल्याच्या नंतर दोन अगरबत्ती घ्यायची, धूप असेल तर धूप घ्यायची, हे प्रज्वलित करून ओवाळून घ्यायचं, तुळशी मातेला ओवाळून घ्यायचं. ओवाळून घेतल्याच्या नंतर ना तिथेच साईडला तुम्हाला हे लावून द्यायचं आहे. लावून दिल्याच्या नंतर जे मी तुम्हाला काळे तीळ सांगितले ते काळे तीळसुद्धा तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहे. आणि हातामध्ये घेऊन जो दिवा तुम्ही प्रज्वलित केला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडे थोडे करून हे काळे तीळ सोडायचे आहे. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हे ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. आणि हे केल्याच्या नंतर हे सगळं करून झाल्याच्यानंतर तुमची जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी मग तुमची घर घराची इच्छा असेल, स्वतःचं घर होण्याची इच्छा असेल, तुम्हाला म्हणजे नवीन उद्योग व्यवसाय चालू करण्याची इच्छा असेल, नवीन नोकरीची इच्छा असेल, प्रमोशनची इच्छा असेल, सरकारी कामाची इच्छा असेल, विवाहाची इच्छा असेल किंवा धनप्राप्तीची असेल, कोणतीही तुमची इच्छा असेल ती इच्छा बोलायची आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी मातेला स्थिर रूपात आपल्या घरात राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हे असं करून झाल्याच्या नंतर, प्रार्थना करून झाल्याच्या नंतर तो दिवा पुन्हा तुम्हाला त्या प्लेटसहित उचलायचा आहे आणि तुमच्या दोन्ही हातावरती असा घ्यायचा आहे. दोन्ही हाता हातावरती घेणं शक्य नसेल तर उजव्या हातावरती घ्या आणि दोन्ही हातावरती घेतला तर अतिशय उत्तम, पण ज्यांना दोन्ही हातावरती घेणं शक्य नाही त्यांनी उजव्या हातावरती घ्यायचा. आणि तुळशी मातेला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशी मातेला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना ओम महालक्ष्मेय नमः, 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 ओम महालक्ष्मेय नमः या मंत्राचं कंटिन्यू पठण करत राहायचं आहे. आणि पहा, आता हे पठण करून झाल्याच्या नंतर पुन्हा दिवा, हा जो दिवा आहे हा तुम्हाला तुळशीसमोरच ठेवून द्यायचा आहे. तुळशीसमोर ठेवून द्यायचा आणि तुमची पुन्हा एकदा इच्छा बोलायची. इच्छा बोलून तुम्हाला तुमचे जे काही नित्यकर्म आहे किंवा जे काही तुमचे काम आहे ती आवरायला जरी गेले तरी चालेल. आता उपाय कधी करायचा?
तर हा जो उपाय आहे हा सोमवारी तुम्हाला सायंकाळच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सायंकाळ म्हणजे सहाच्या नंतर तुम्ही हा उपाय साडेपाच सहाच्या नंतर उपाय केला तरी चालेल. रात्री बारापूर्वी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर आता ज्यांना आता ज्यांना तुळशी वृंदावनना व तुळशी वृंदावन जे आहे त्याला प्रदक्षिणा घालणं शक्य नाही. आता पहा, काही घरामध्ये असं म्हणजे काही ठिकाणी असं असतं की बाल्कनीमध्ये तु तुळशी वृंदावन जे आहे ते अगदी फिट केलेलं असतं आणि ते तिथून उचलणं वगैरे शक्य नसतं. तर ते आहे तर ताई आम्हाला प्रदक्षिणा घालणं शक्य नाही, कारण साईडने ग्रिल आहे किंवा काही अडचणी असतात किंवा झाडी वगैरे आहे, तर आम्हाला प्रदक्षिणा घालणं शक्य नाही. तर काही हरकत नाही, दिवा तुम्हाला तुमच्या असा हातावरती घ्यायचा आणि हातावरती घेऊन स्वतःभोवती जरी प्रदक्षिणा घातल्या सात आणि ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं जरी पठण करत राहिलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, भाव ठेवा, निश्चित तुमची इच्छा एक हजार एक टक्का पूर्ण होणार आहे. पहा, अशा पद्धतीने करायचं आहे. ते तीळ तुम्हाला तिथेच ठेवायचे आहे. त्यानंतरनं दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्याच्या नंतरनं दिवा पूर्णपणे भिजलेला असेल आणि दिव्यामध्ये एवढं तूप टाका की तुम्ही जोपर्यंत जागे आहात किमान तोपर्यंत दिवा चालू राहील किंवा किमान अर्धा एक तास तरी दिवा चालू राहील, एवढं तरी किमान तेल ते सॉरी एवढं तरी तूप तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे. हे करून झाल्याच्यानंतर सकाळी उठल्याच्या नंतर निश्चित दिवा भिजलेला असणार, तर दिव्यामधील जे काही काळे तीळ आहेत, जे जे कलाव्याची वात आहे किंवा जी वात तुम्ही ठेवलेली आहे ती वात आणि ते काळे तीळ तुम्हाला दुसऱ्या एका धुपेच्या भांड्यामध्ये किंवा जे ज्यामध्ये तुम्ही म्हणजे एखादं मोठी पंती घ्या किंवा एखादं काय म्हणतात लोखंडी भांडं वगैरे घ्या, त्यामध्ये तुम्हाला सगळं काढून घ्यायचं आहे. थोडंसं खाली हे घ्या, तांदूळ घ्या थोडंसं खाली, त्यामध्ये तुम्हाला हे कलाव्याची वात आणि ते काळे तीळ घ्यायचे आणि दोन सॉरी तीन विलायची तीन विलायची बरोबर तीन विलायची सात लवंगा आणि तीन विलायची सात लवंगा घ्यायच्या आहे आणि सात कापूरवड्या घ्यायच्या आहेत. त्या कापूरवड्या त्यावरती एक एक करत टाकायचे आहे. पहिल्यांदा एक टाकायचे, हे प्रज्वलित करायचं आणि असा धूर तुम्हाला सर्व घरभर फिर फिरवायचा आहे. हे पूर्ण घरभर तुम्हाला हे फिरवायचं आहे आणि एक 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 कापूर त्यामध्ये ॲड करत चालायचं, टाकत चालायचं. हे फिरवत असताना तुम्हाला तुमच्या घराचे दरवाजे खिडक्या ओपन ठेवायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही अवलक्ष्मी आहे ती दूर जाईल, जी काही वाईट बाधा आहे ती दूर जाईल आणि तुमच्या घरामध्ये फक्त आणि फक्त लक्ष्मीमाते लक्ष्मीमाता स्थिर होईल, स्थिर रूपामध्ये तुमच्या घरामध्ये वावरण. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर राहिलेले दिव्याच्या खालचे जे पांढरे तीळ आहेत हे तीळ तुम्हाला काय करायचं आहे, तर जिथे कुठे पशुपक्षी असतात किंवा जिथे पहा मुंग्या, काळ्या मुंग्या वगैरे असतील तर त्या मुंग्यांना वगैरे तुम्हाला हे काळे तीळ खाऊ घालायचे आहेत. एखादं वारुळ वगैरे असेल तर तिथं नेऊन जरी टाकलं तरी ते खातील, किंवा जिथे मोठं झाड आहे पिंपळाचं वडाचं तर ते कावळे वगैरे चिमण्या वगैरे असतात तर ते खातील, अशा ठिकाणी तुम्हाला हे तीळ नेऊन टाकायचे आहेत.
अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एवढे बदल होतील, तुमच्या सर्व सर्व इच्छा निश्चित पूर्ण होणार आहे. परंतु उपाय करताना निश्चित आपल्याला कामधंदाही करायचा आहे. हाताहात देऊन बसून कोणतंच काहीच पूर्ण होणार नाही. पहा, अन्नाचं ताट पुढं भरलेलं आहे, पंचपक्वानाचं ताट पुढं भरलेलं आहे आणि तुम्ही फक्त असे हाताची घडी घालून बसलेत का, हां आता माझं पोट भरणार आहे, मला भरपूर जेवायला आले, तर तुमचं पोट भरेल का हो? नाही भरणार. ज्यावेळेस तुम्ही कष्ट घ्याल, कष्ट म्हणजे काय, फक्त हात पुढे करा, भाकरी किंवा चपाती मोडाल आणि मग ते हाताने उचलान घास तोंडामध्ये टाका, चावाल, गिळाल, पाणी प्याल, तेव्हा कुठं ते पचन होणार आहे, तेव्हा कुठं तुमचं पोट भरणार आहे. फक्त हाताची घडी घालून कितीही जेवण पुढं असेल तरी पोट भरणार नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की सेवा उपाय यासाठी करायचा आहे की आपण जे कोणते कार्य करत आहोत, जे कोणते कर्म करत आहोत, जे कोणतं काम करत आहोत त्यामध्ये आपल्याला यश यावं, आपल्या रस्त्यातील संकटे दूर व्हावी, आपलं जे कर्म आहे, जे कर्माला, आपल्या नशिबाला, आपल्या सॉरी आपल्या कर्माला नशिबाची साथ मिळावी, दैवाची साथ मिळावी, यासाठी आपल्याला सेवा उपाय करायचे असतात. निश्चित स्वामी आपल्याला भरभरून देणार आहे, फक्त वेळ काळ येण्याची गरज आहे, आपण सेवा उपाय करण्याची गरज आहे. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव हे लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.